नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय sandhya live. शनिवारी संध्याकाळी चार वाजताच्या सुमारास Chandrapur जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील घोडाझरी तलावात पोहण्यासाठी उतरलेल्या पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मृत मुलांमध्ये चिमूर तालुक्याचे काँग्रेसचे अध्यक्ष विजय गावंडे यांचे दोन पुतणे असल्याची माहिती मिळते. तेजस ठाकरे, तेजस गावंडे, अनिकेत गावंडे, जनक गावंडे व यश गावंडे अशी या पाच जणांची नावं आहेत. धुळवडीच्या दुसऱ्या दिवशीची शनिवारची सुट्टी घालवण्यासाठी चिमूर तालुक्यातील सातगाव कॉलनी येथील ही मुले या घोडाझरी येथे आली होती. सायंकाळी चार वाजता घोडाझरी तलावातून तळोदी बाळापूर परिसराला पाणी पुरवठा करणाऱ्या टाकीच्या परिसरात ही मुले पोहत होती. या मृतांमधील जनक गावंडी हा भंडारा जिल्ह्यातील वरळी येथील सन प्लॅक कंपनीमध्ये कामाला होता, तर त्याचा लहान भाऊ यश हा नागपूरच्या अभियांत्रिकी महाविद्यालयात अंतिम वर्षात शिकत होता. या घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.